नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. हा मतदारसंघ आहे जिथे श्री Imtiyaz Jaleel आणि श्री अतुल सावे हे दोन आहेत. आणि गमतीचा भाग असा आहे, साहेब हाच मतदारसंघ का तुमचा? नमस्कार नमस्कार. काय म्हणत मतदारसंघ म्हणलं हाच का?
हो, एन फाईव्ह <laughs> अतुल सावे.
वा.
हां,
आणि अतुल सावेंनी फार चतुराई केली म्हणतात, पंचवीस मुस्लिम उमेदवार देऊन टाकले धनकरनं.
आता ते पॉलिटिकल मुवमेंट असतं, त्याच्यामध्ये काय political मुवमेंटमध्ये हा एव्हरीथिंग is possible.
Nothing wrong in this, त्यात काही चुकीचं नाही आहे.
तेवीस तेवीस हां,
एक वाक्य आहे बघा, प्रेमात आणि राजकारणात, कारण आता युद्धात होतं पूर्वी, आता राजकारणात सगळं माफ आहे.
नाही, आता प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का, लाड लाडकी बहीण योजना जो आहे ना, बहीण योजना, त्याच्यामध्ये आता गव्हर्नमेंटने काहीतरी गव्हर्नमेंटनं खूप पैसे दिलेले आहेत.
<laughs> चला तिकडे चहा घेऊ या. हां हां, लाडकी बहीण मागं बघ. हां हां
आता परत यांनी समजा हे केलं, त्याच्यामध्ये त्यांनी दिलेला पैसा तो तर गव्हर्नमेंटचा ऑलरेडी लॉस आहे ना.
हां, आता त्याचा कोण विचार करतं?
नाही, विचार करावा लागेल, पब्लिक विचार करते, आता हुशार झाली, पहिलेसारखी नव्हती.
हे यांना यांना विचारून बघा तुम्ही. मुलांनो, लाडक्या बहीण योजनेबद्दल तुमचं काय मत आहे रे राजानो? ऐका,
चांगल्या योजना, बहिणीला पैसे भेटणार, हां, कामाचे.
कामाची बघा कसं करायचं आता
हा बरोबर आहे ना, तेच म्हणतो ना तुम्हाला मी की लाडकी बहीण योजना
तुम्हाला आणि मला चिंता आहे लाडक्या बहीणची, ह्यांना कुठे चिंता आहे विचार. हां
आता इकडे प्लस आणि इकडे पण प्लस, दोन्ही प्लस झाले. ऑलरेडी एक प्लस जो आहे तो प्लस तर ऑलरेडी तिकडे गेलेला आहे आणि एवढे पैसे वाटून झालेले आहेत जवळजवळ, मला माहीत नाही किती म्हणजे तेवढे देऊन झालेले आहेत ऑलरेडी.
प्ल हां हां
आता यांनी पण तसं केलं आणि युती समजा यांची उद्धव यू बी टी गव्हर्नमेंट जर निवडून आली, हा पैसा पण मायनस होईल, कारण यांनी दिलेले पैसे ऑलरेडी दिलेले आहेत ना.
हां, थोडक्यात तुम्हाला माहिती सगळी दिवाळखोरी आहे.
सगळी दिवाळखोरी आहे बघा, काहीच होऊ शकत नाही याच्यामध्ये.
हां.
आता सरळ गव्हर्नमेंट बी जे पीला निवडून आणेल सरळ, कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण लोक आता हुशार झाले, सोशल मीडिया वगैरे.
<laughs> नाही, मला ना हे अर्थशास्त्र जे आहे ह्या महोदयांनी सांगितलं भयंकर आहे. तुमचा खरंच मी आभारी आहे राव.
नाही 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 प्रॉब्लेम तो नाही आहे सर.
म्हणजे <laughs> हां हां,
प्रॉब्लेम काय माहिती आहे का की पैसा हा कोणाचा आहे, पैसा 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 कोणाचा आहे, पब्लिकचा आहे, पब्लिकचा पैसा आहे.
थांब रे मित्रा. हां हम्म हम्म
इकडे ऑलरेडी वाटून झालेला आहे आणि हे नंतर वाटणार.
हां, बरं, आता मला सांगा या मतदारसंघात काय होईल,
अतुल सावे निवडून येतील, त्यांचं काम आहे तसं त्याच्या ऑलरेडी.
कशामुळे? पाच कामं सांगा बरं महाराष्ट्राला.
महाराष्ट्राचे पाच कामामध्ये आता सगळ्यात मोठं लाडकी बहीण योजना आहे. दुसरी गोष्ट रस्ते व्यवस्थित झालेले आहेत.
<laughs> हां हां, हे रस्ते हे रस्ते हां,
त्याच्यानंतर हा नाही नाही ऑलरेडी होईल ना आता एकदम शंभर टक्के इम्प्लिमेंट म्हणल्यानंतर अजून वेळ लागेल ना त्याला.
मग झाले दोन झाले, लाडकी बहीण, रस्ते. पुढे
पुढे अजून त्यांची जी नीती आहे, करप्शन हा जो आहे ना खूप कमी आहे ॲज कम्पेअर टू बी जे पीच्या काळामध्ये. म्हणजे जेव्हा हे होईल, आता या लोकांकडे काहीच राहिलेलं नाही आहे ऑलरेडी यांना.
मित्रांनो हे बरोबर आहे का? अतुल सावे का Imtiyaz Jaleel?
अतुल सावेच येतील.
नाही, मला काही माहीत नाही, नवीन आहे.
नवीन म्हणजे मतदानाचा नवीन का ह्याचा?
पुण्यातला आहे तो.
ओके, कशामुळे अतुल सावे?
कामं पण चांगले करतात ते.
जसे की
जसे की आता हे म्हणले ना जसे
ते म्हणलेलं जाऊ दे, आपलं सांगा मत मग.
<laughs>
काय म्हणता?
रोडचे कामं रोडचे कामं पण चांगले.
शुभेच्छा तुम्हाला बी लेट दिवाळीच्या.
तुम्हाला पण सर.
काय म्हणता बाकी, कसं आहे वातावरण?
बस म्हणजे छान आहे सर.
कोणाचं वातावरण?
अ, तसं तर काही सांगता येत नाही. मी आता स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, तर मला बॅलन्सच राहावं लागेल. कोण नाही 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 सर, कोणताही सरकार आलं तरी वोकल राहून.
असं काही गरजेचं नाही. या इकडे विद्यार्थ्यांनी वोकल असावं. बघा, विद्यार्थी विद्यार्थी मतं मांडतात आणि ती मतं ओपिनियन मेकर्सची असतात, म्हणजे ओपिनियन.
येस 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 माझं ओपिनियन मी एवढं मी तर ओपन आहे. मला कसं आहे, प्रशासनात जाऊन काम करायचं आहे, त्यामुळे आतापासून नाही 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 माझा व्हिडिओ बघून कोणी त्रास करण्यासारखं एवढी अराजकता अजून नाही आहे महाराष्ट्रात.
म्हणजे तुमचा हा व्हिडिओ बघून काही तुम्हाला त्रास नाही होणार? बरं ठीक आहे, ऐका, तुमचं मत सोडून द्या.
हां सर.
आत्ता या क्षणाला ह्या मतदारसंघात वारं कुठल्या दिशेनं आहे?
आघाडी.
महाविकास आघाडी. पण इथे कुठं कुठला मतदारसंघ आहे तुमचा?
मी या मतदारसंघातला नाही आहे. माझ्या मतदार माझा सिल्लोड मतदारसंघ आहे सर.
सिल्लोडमध्ये कोण उमेदवार आहे?
माझे आता मा माननीय मंत्री अब्दुल सत्तारजी आणि सुरेश बनकर सर.
ते अब्दुल सत्तार पडणार.
पडणार नाही, मी म्हणतोय, आता वातावरण सांगतोय मी तुम्हाला ग्राउंड लेवलचं.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir, thank you.
Okay bye. हां, तुम्ही म्हणाले अतुल सावे साहेब,
चला सर, मी जातो आता.
हवा कोणाची
हवा तर आता माहिती आहे का, महाविकास आघाडीची.
या मतदारसंघात?
हो,
इथे कोण आहे महाविकास आघाडीचा उमेदवार?
इथं तो त्याचं नाव मला माहीत नाही, सांगता येणार नाही तुम्हाला सांगतो.
<laughs> म्हणजे तुम्ही कुठला मतदारसंघ आहे तुमचा?
पण मी या मतदारसंघात मी या मतदारसंघात मी बुलढाणा.
प्रॉपर तिकडे?
हां, तिकडून आलो मी आता गावाकडून आलो नेमकाच.
बर बर बर. मतदानाचा अधिकार कुठे आहे तुम्हाला?
बुलढाणाच माझा.
प्रॉपर बुलढाणा.
हो, बुलढाणा.
विदर्भात काय होणार?
विदर्भ महाविकास आघाडी शंभर. हो, सगळे नाराज, बी जे पीवर सगळे लोक नाराज आहेत, त्यामुळे काही विषय नाही तिथं.
शेतकरी नाराज आहेत, बीजेपीवर सगळे नाराज आहेत.
हा, बी जे पीचं काय खरं आहे? काही खरं नाही. बी जे पीचं काही काही खरं नाही बिलकुल. सांगतो, एकही सीट येणार नाही तुम्हाला विदर्भात, एकही येणार नाही. देवेंद्र फडणवीससुद्धा येणार नाही. इतकं वातावरण डेंजर आहे.
आणि हे नो फिल्टर नो एडिटिंग असल्यामुळं आम्ही काही एडिट करायचा भागच नाही आहे.
तुम्ही एडिट करा, काही करा, मी जे आहे आहे मी तुम्ही एडिट येणार नाही, देवेंद्र फडणवीस नाही.
आणि नाही करणार. मी हा शब्द दिला तुम्हाला, तुम्ही म्हणाले देवेंद्र फडणवीस येणार नाहीत, मी हे एडिटच करणार नाही, काय फरक पडत नाही.
आणि बी जे पी, हा, तुम्ही एडिट करा नका करू काही नाही, पण तुम्हाला सांगतो माहिती आहे का, हे पंधरा हजार रुपये दिले त्यांनी आणि चुत्या मार लोकांना, सोयाबीनचे भाव कमी केले, सगळं सगळं फ्रॉड आहे सगळं काही.
हां हां.
आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला.
आणि काँग्रेसवाले काय देतात तुम्हाला?
अरे काँग्रेसवाला सोडून द्या हो, पण माहिती आहे तुम्ही नाही, काँग्रेसचा विषय सोडून द्या तुम्ही बाकी बाकीच्या गोष्टी, पण यांनी जे जे बोललं ना ते काही केलं नाही यांनी.
काय असं कसं निवडायचं तर दोन्हीतलं. हां ठीक.
हे सगळे लबाड लोक आहे सगळे, हे एक नंबरचे.
लबाड.
अहो माहिती आहे का, शिवसेना माहिती आहे का, धनुष्यबाण चोरला, घड्याळ चोरलं, इतके नालायक लोक आहेत.
हम्म. ठीक.
आज पंतप्रधान काय म्हणला की अजित पवार असा आहे की मी प्राध्यापक दिनेश वाठोळे.
हम्म. तुमचं नाव काय पूर्ण? वाह sir, thank you so much.
Thank you.
तुम्ही महाराष्ट्राच्या तुमच्या महाविकास आघाडीच्या भूमिकेबद्दल नाही, अहो ठीक आहे ना, तुमचं मत मला तुम्ही सांगितलं.
नाही, महाविकास आघाडी भूमिकेचं मी माझं वैयक्तिक मत आहे.
मी तुमचा इतका सुजान जर भारतात ना मतदार असेल तर भारतातली लोकशाही सुदृढ व्हायला मदत होते.
Okay, yes sir, thank you.
बरोबर, thank you so much. बोलतील का हे लोक सगळे? तर काय बी लेट. तुम्हाला दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला अष्टगंध नाही, चंदनच आहे, चंदन
हे काय आहे, अष्टगंध आहे का ते चंदनाचं आहे? तर काही फायदा होतो का फक्त शांतता मिळते?
नाही, स्वामीचा गंध आहे सर.
ओके, कुठल्या स्वामींचा आहे?
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. बरं, ह्याच मतदारसंघातले काय होणार आहे ते?
हो.
इथं जरांगे फॅक्टरचा धक्का बसणार भाजप.
काय सांगता? पण जरांगे तर निवडणूक लढणार नाही ना,
नसू न नसू लढू द्या.
मग तो अतुल सावेंच्या विरोधात जाणार, मी Imtiyaz Jaleel निवडून येणार.
हो, येऊ द्या, फरक काहीच प्रश्न नाही.
जलील चालतील तुम्हाला?
एक एक एका पाच वर्षांनी काही फरक पडत नाही.
इथे खान के बांध झालेलं आहे अनेक वर्ष. क्या बात, पकडा यार. स्वामी समर्थाचा व्यक्ती मला सांगतो Imtiyaz Jaleel निवडून आले तर काही फरक.
हो, पाच वर्षांनी काय फरक पडणार?
हम्म.
आमच्या जातीचं अस्तित्व जर टिकवायचं असेल, हो, समाजाचं, तर आम्हाला हा निर्णय करावाच लाग घ्यावाच लागेल.
मराठा जातीचं. हां, पण सावेने काय वाकड केलं तुमचं? ते ओबीसी आहेत म्हणून. हां हां
विषय तसा नाही सर. आमच्या आया बहिणींवर जो लाठीचार्ज झाला अंतरवाली सराटीवर, तो समाजाला मान्य नाही.
हां,
कुठंतरी आमच्या जीवाला ठेच पोहोचलेली त्यांनी.
क्या बात. पण इथे पंचवीस मुस्लिम उमेदवार आहेत.
असू द्या ना.
तुम्ही इम्तियाज जलीलला मतदान टाकणार?
नाही, Imtiyaz Jaleel म्हणजे तसं नाही म्हणायचं मला, पण आम्ही महायुती सरकारला मतदान करणार.
हां, कोण उमेदवार आहे महाविकास महाविकास आघाडीचा?
आता आमच्याकडनं का?
तुम्हाला नाव पण माहित नाही.
नाही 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 तसं नाही सर, पण आम्ही शासित जे म आता महाराष्ट्र शासन आहे.
हां हां, ठीक आहे, तुमचा राग मला कळाला.
हो, thank you.
Thank you so much. आहे मी, तुम्ही माझा व्हिडिओ बनवता, मीच तुमच्याकडे येणार आहे ना व्हिडिओ बनवायला.
नाही नाही, हे आमचे आप्पा आहे, त्यांना दाखवत होतो आम्ही.
बरं ठीक आहे.
आप्पाची खूप इच्छा होती की मला बोलायचं.
हे काय होम कुठलं एस बी आयचं होम?
हो, मी एस बी I home लोनला असतो आम्ही.
ठीक आहे. काय वातावरण?
हो, वातावरण काय आपलं आहे म्हणजे,
भाऊ चहा द्या आम्हाला एक एक. हां,
हो आहे आपलं मार्केट चांगल्यापैकी, पण एस बी I जो लग्न लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे तो खूप चांगला आहे.
एस बी I राष्ट्रीयकृत बँक आहे ना, मग इथे राष्ट्रीयकृत इथे राष्ट्रीयकृत पक्षाचे एक उमेदवार आहेत की अतुल सावे.
लोकांना वाटतं, हो लोकांना वाटतं की एस बी I त्रास देते. अच्छा, अतुल सावे. हो,
हां, मग काय होणार त्यांचं?
अतुल सावे येतील निवडून.
घ्या, ऐकलं तुमच्या मित्रानं काय सांग, कशामुळे निवडून येतील? अरे राजा चहा तरी दे.
सध्या तरी आता सध्या आपलं माशाची हे चालू आहे सध्या.
हा, त्यांचा आहे का माझा आहे? बर, हां द्या.
यांचं माझ्या आता ते याचं
हां, अतुल सावे निवडून येतील. साहेब या पुढं.
हो.
हां ऐका, कशामुळे निवडून येतील?
हम्म. हे चुकीच व्हायला आमचे जिग्गी आम्ही एकमेकांचे आणि तुम्ही हो मित्र आहे आम्ही,
तुम्ही दोघं मित्र आहेत ना, हीच भारतीय लोकशाहीची चांगली गोष्ट आहे. दोन मित्र वेगवेगळी मतं असू शकतात ना. यांचं मत आहे अतुल सावे दणदणीत पडणार.
असू शकतात ना. आता तो राहिला लोकांचा विचार आता आहे की लोक कुणाला मत देतील कुणाला नाही.
ठीक, अतुल सावे का निवडून येतील?
सध्या आपलं जे महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे यामध्ये हिंदू मुस्लिम खूप चालू आहे सध्या.
हा,
त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, लोकांच्या म्हणजे डोक्यात भरवण चालू आहे की सध्या नाही का की हिंदू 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 किंवा मुसलमान लोकांच्या मुस्लिम मुस्लिम मुस्लिम.
मग हे तर अतुल सावे यांचाच पक्ष करतो असं म्हणतात.
नाही, तसं नाही ते.
भाजप नाही करत?
नाही नाही, सगळेच करतात.
हा <laughs> हा.
आजकाल बघायला गेलं तर सगळे राजकारणी सारखेच आहे, त्यामध्ये आपण काय ते काय सारखेच आहे. फक्त
अरे ह्या गवती चहा काय प्रकार आहे?
हे गवती मी त्या ह्याच्यापासून बनवलेलं आहे. आहे का ती पुडी? बघू, दाखवा जरा. हां, ते हिंदू मुसलमान करतात सगळेजण
हो, माझं राजकारण लोक तेच करताय, त्यावर त्यांचं मत चालू आहे सध्या तरी.
आणि म्हणून तुम्ही अतुल सावेंना निवडून देणार. अरे वा, हे नुसतं तुम्ही हे टाकलंय काय जरा इकडे या जरा, हे काय
पण आमचा व्हिडिओ जाईल का अतुल साहेबापर्यंत?
अतुल सावेपर्यंत नाही.
थोडीफार त्यांना मदत
<laughs> कुणाला कुणाची चिंता आहे काय?
गवती जे आहे
अरे पण राजा काय आहे?
ते जे वावरामध्ये आपण पेरतो गवत असते, ते गवती जे आपण टाकतो त्यामध्ये.
अरे काय वेगळीच कॉन्सेप्ट आहे. पण चहा पण प्यायला चांगला वाटतं. एनिवेज, अतुल सावे निवडून येणार. पाच कामं सांगा अतुल सावेंची.
तेवढं लक्षात नाही हो साहेब.
चला घ्या. मी एका सिनियर सिटीजनला विचार, सर मी तुम्हाला एक दोनच मिनिट डिस्टर्ब करतो, चालेल?
हं.
लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, आहे की नाही?
बरं.
इकडे बघा, ह्याच मतदारसंघात आहे तुम्ही.
हां हां,
इथे पन्नास मुसलमान उमेदवार आहेत, दोन मोठे उमेदवार आहेत.
बरोबर.
एक कोण आहेत?
Imtiyaz Jaleel आणि अतुल सावे.
करेक्ट. मग कोण निवडून येईल?
ते काही सांगता येत नाही सर, त्याच्यात कसं आहे.
तुमचं मत नको मला, हवा सांगा, हवा.
हां, नाही, हवा सध्या कोणाचीच नाही आहे.
का बरं?
अजून सुरूच नाही झालं काही.
अहो पाचच दिवस राहिलेले आहेत फक्त.
हां हां, सध्या नाही सांगता येणार सर.
बरं, दोन उमेदवार आहेत, त्यातल्या त्यात चांगला उमेदवार कोण आहे?
उमेदवार का आता दोघं चांगलेच आहे, कोणीच काम करत नाही.
मित्रांनो बोला. असं काय म्हणजे फोन बी येणार नाही ना वरून साहेबांचा?
I card वगैरे घातलं, I card वगैरे आहे.
हा काढा ना I card, त्याला काय. आपण शेवटी मी पण एका कॉर्पोरेटमध्येच काम करतो ना. बोला, आपकी बार.
मोदी सरकार.
अरे वो तो सेंट्रल में है, या कहाँ बनाने वाले. <laughs>
ऊपर भी रहेगा तो इधर भी रहेगा ना.
अच्छा, म्हणजे केंद्रात आणि राज्यात एकच सरकार असायला हवं.
हो.
आणि मग इथे उमेदवार कोण विजयी होईल?
हे मी पश्चिममध्ये राहतो, हे इथं पु हां.
पश्चिममध्ये ते संजय शिरसाट, ते खूप बोलतात, त्यांच्यात आणि संजय राऊतामध्ये कायम कॉम्पिटिशन असते.
हो.
तुम्ही काही जरा सांगा ना, किती बोलतात राव तुम्ही संजय राऊत?
त्यांना काय सांगणार आता.
नाही ना? तिकडे काय होणार मग संजय शिरसाटांच्या मतदार?
ते नव निवडून येतील.
संजय शिरसाट येतील.
हो.
कशामुळे?
कामं चांगले केलेले आहेत त्यांनी.
संजय शिरसाटांनी काय कामं केली?
आमच्या इथं रोड वगैरे सगळं झालं आहे सर.
उत्तम रोड केलेले. साहेब बोला, तुम्हाला काही फोन नाही येणार ना कोणाचा वरून? असं का बोललात म्हणून? अहो लोकशाहीचा महोत्सव सुरू आहे, द्या माझ्या हातात. काय करता तुम्ही?
मी शेअर मार्केटचं करतो.
ओके, आता मार्केटमध्ये जे फ्लक्च्युएशन आहे त्याचं काय करायचं?
आता काय यू एस मार्केटचं रिझल्ट लागल्यावर पण शेअर मार्केट ट्रम्प आल्यानंतर पण मार्केट
पण आता ट्रम्प आले ना तिकडे, इकडे तर दिवाळी झाली आता सगळ्यांनी, ट्रम्प आले, आपले मित्र आले जवळचे.
नाही, मार्केट तर खालीच आहे ना.
कशामुळे?
डॉलर आहे, डॉलर स्ट्रॉंग चाललेला आहे आणि जे आपलं रुपये आहे ते घसरण चाललेले आहे.
आणि इथे कोणाचा रुपया वधारलाय?
इथं महाविकास आघाडी.
क्या बात, Imtiyaz Jaleel.
हा Imtiyaz Jaleel, कारण की नाही,
कारण ते महाविकास आघाडीचे नाही आहेत. असू दे ना, येऊ द्या रे, लोकांचा रस्ता का अडवता तुम्ही? Sorry boss, Ajay, extremely sorry. या हां,
Imtiyaz Jaleel
ते एम I एमचे कॅन्डिडेट आहेत.
आहेत तरी पण ते असे जातीवादक नाहीत ना.
Imtiyaz Jaleel हे जातीवादी नाही आहेत, त्यांनी सतरा सप्टेंबर कधी साजरा केलेला नाही आहे.
नाही, त्यांनी पण म नाही, त्यांनी मराठा समाजाला आरक्षणबद्दल ते बोलले ना.
ते सगळ्याला घेऊन चाललेले आहेत सध्या. त्यांचं स्टेटमेंट बघा.
एज्युकेटेड आहेत, आमच्या चॅनलचे पूर्वीचे सहकारी आहे, पत्रकार माणूस आहे, भाषा चांगली आहे.
यस. हो, भाषा त्यांची चांगली आहे ना हे. हां, त्याच्यामुळे.
सर नमस्कार. सर नमस्कार.
सॉरी, इंटरव्ह्यू वगैरे नको.
नको का हो? फोन तर नाही येणार ना कोणाचा?
हां,
फोन तर नाही येणार ना? असं का बोलला तुम्ही म्हणून?
नाही नाही, तो वकील आहे, फार पडकड भूमिका आहे, पटत नाही लोकांना.
एक मिनिट, मग तर तुमची भूमिका महाराष्ट्राला कळूच द्या. काय भूमिका आहे तुमची?
नाही नाही नाही,
असं आहे, लोकांच्या दृष्टिकोनामध्ये इतके किती मिनिट झाले आहेत आपले? तेरा मिनिट झाले आहेत. आम्ही तेरा मिनिट लोकांशी संवाद साधतोय. माझ्या मते हे फार प्राथमिक मत आहेत, याच्यातनं काही पूर्णपणे रिफ्लेक्शन येतं अशी स्थिती नाही आहे. तुम्ही समाजाच्या कोणत्या वर्गाला ॲड्रेस करता तोही भाग आहे. बघा, असं आहे की आम्ही जे, तुम्ही हाच मतदारसंघ आहे का? हाच मतदारसंघ आहे तुमचा?
नाही, सॉरी,
मतदारसंघ कोणता आहे?
आमचा हाच आहे, पण ऑफिसमध्ये आहे आम्ही इन्कम टॅक्स
कोणत्या गव्हर्नमेंटच्या ऑफिसला आहे? पण ठीक आहे ना, आपण मतदार आहोत ना.
प्लीज.
सर तुम्ही
आम्ही इन.
तुम्ही मग गव्हर्नमेंट ओके, ठीक, फाईन. थांबूया आपण इथे की प्रातिनिधिक मत आहेत, लोक कशा पद्धतीने व्यक्त होतात ते तुम्ही बघताय. आमची एकच कॉन्सेप्ट आहे, नो फिल्टर नो एडिटिंग. त्यामुळं जसं जसं लोक व्यक्त होत आहेत तसा महाराष्ट्र बघतोय. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Chhatrapati संभाजीनगरचा हा मतदारसंघ की जिथे श्री अतुल सावे आणि श्री Imtiyaz Jaleel यांच्याबरोबर महाविकास आघाडीचा पण एक उमेदवार आहे. थांबूया.